नमस्कार मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या भागात मनापासून स्वागत करतो परत एकदा एक कमी शिक्षित वधूचा बायोटा मी घेऊन आलेलो आहे तुम्हाला माहिती आहे आपण कमी शिक्षित वधूवरांसाठीच काम करतो आपले हे जे केंद्र आहे हे एकमेव केंद्र आहे की कमी शिक्षित वधूवरांसाठी काम करत आहे हे लक्षात ठेवा बरं का बायोटाला सुरुवात करण्या अगोदर मला एक चार मुद्दे तुम्हाला या ठिकाणी बोलायचे ते म्हणजे असे की बघा आता बरेच जे लोक आहेत की के आपल्या केंद्रामध्ये रोज कॉल करतात तुम्हाला माहिती आपल्या केंद्रामध्ये रोज शेकडो कॉलिंग येते सकाळी दहा पासून रात्री दहा पर्यंत कंटिन्यू कॉलिंग असते लक्षात ठेवा बरं का आणि मला या ठिकाणी जे मुद्दे बोलायचे ते असे की बघा बघा बरेच लोक म्हणतात की आम्हाला हाय करा बायोटा नाही आमच्याकडं माझ्याकडे लहान बटना वाला मोबाईल आहे म्हणजे थोडक्यात माझ्याकडे व्हॉट्सअपचा मोबाईल नाही आणि मला व्हॉट्सअप येत नाही अशा चार मुद्दे हे लक्षात घ्या बर आता जर तुम्हाला तुमच्या मुलामुलींची लग्न करायचे असतील तर तुम्हाला या गोष्टी येणं खूप आवश्यक आहे लक्षात ठेवा हाय करा हे काम तुमचं आहे लक्षात ठेवा आपल्या केंद्राचा से नंबर सेव्ह करायचे काम तुमचं आहे तुम्ही म्हणता हाय करा सर आणि मी तुम्हाला माझा बायोडाटा फोटो पाठवतो आता एक गोष्ट लक्षात ठेवा जर तुम्हाला आपल्या केंद्राला बायोडाटा फोटो पाठवायचा असेल तर तुम्हाला आपल्या केंद्राचा नंबर सेव्ह करावा लागतो तर तुम्ही म्हणता तुम्हीच हाय करा तर हे चुकीचं आहे असं करू नका बघा दुसरा मुद्दा काय की तुम्ही म्हणता आमच्याकडे बायोडाटा नाहीये असं कसं जमेल तुम्ही सांगा तुम्ही लग्नासाठी प्रयत्न करताय तुम्ही म्हणताय आमच्याकडे बायोटा नाहीये तर असं जमणार नाहीये तुम्हाला बायोटा ता प्रॉपर तयार करूनच केंद्राला कॉन्टॅक्ट करायचा आहे तिसरी गोष्ट काय की आमच्याकडे वाला मोबाईल नाहीये एक गोष्ट लक्षात घ्या जोपर्यंत तुमच्याकडे वाला मोबाईल नाहीये किंवा तुम्हाला व्हॉट्सअप चालवता येत नाहीये तोपर्यंत तुम्हाला मला सांगा लग्नासाठी कसं ट्राय करता येणार तुम्ही मुलीच्या घरी बायोटा फोटो कसं पाठवणार हे लक्षात ठेवा तर व्हॉट्सअप हे नाही काळाची गरज आहे हे डोक्यातच घ्या बरं का आणि दुसरी गोष्ट काय या ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्यात या सर्व प्राथमिक स्वरूपाच्या गोष्टी बरं का या तुम्हाला येणं येणे कोणत्याही मुलीच्या घरी तुम्हाला ज्यावेळेस कॉल तुम्ही करता त्या ठिकाणी ते तुम्हाला व्हॉट्सअपवर बायोटा फोटो मागवतात जर तुम्हाला याच गोष्टी जर येत नसतील तर तुमच्याकडे बायोटा नसेल तुम्हाला व्हॉट्सअप चालवता येत नसेल किंवा तुमच्याकडे व्हॉट्सअपवाला मोबाईल नसेल अँड्रॉइड मोबाईल नसेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट कसा करणार हे मला सांगावं तर असे बरेच लोक आपल्या केंद्रामध्ये रोज कॉन्टॅक्ट करतात तर त्या सर्व लोकांना मला एकच म्हणायचे जर तुम्हाला या गोष्टी येत असतील तरच केंद्रात कॉल लावा तुमच्याकडे बायोटा असेल अँड्रॉइड वाला मोबाईल असेल वाला मोबाईल असेल किंवा तुम्हाला व्हॉट्सअप चालवता येत असेल तरच केंद्रात कॉल लावा अन्यथा कॉल करू नका स्ट्रेक्टली सर्व मुलांना मला म्हणायचे सर्व लोकांना मला म्हणायचे तर प्लीज हे लक्षात घ्या जर तुम्ही लग्ना बाबतीत जर सिरियस असाल गंभीर असाल तरच केंद्रात कॉल करा अन्यथा करू नका बर का कारण मला सिरियस लोकच पाहिजे हे वारंवार बोललेलं मी वाक्य आहे व्हिडिओमध्ये तर प्लीज तेवढं कॉपरेट करा सहकार्य करा ठीक आहे तर डायरेक्टली आता बाय वाटा वाचतो लिहून घ्यायचा आहे तुम्हाला बघा या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा कविता जन्म जन्मतारीख आहे तेरा एकोणीशे एक एक अठ्याहत्तर जात हिंदू चांभार रे उंची पाच फुट चार इंच आहे वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू घटस्फोटीत आहेत त्यांना एक मुलगी बघा बघायचं शिक्षण जवळ इथं तर अवघ सातवी झालेलं बघा म्हणजे अतिशय कमी शिक्षित वधू हो आहेत कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या आईवडील असतात त्यांना दोन भाऊ एक बहीण आहे पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर मुंबईतील आहेत अपेक्षा नक्की लिहून घ्या बघा वर निरसणी पाहिजे बिझनेस नोकरी काही करणारा चालेल त्यांना वरला आपत्ती असेल तरी चालेल आंतरजातीय स्थळ पाहिजे त्यांना म्हणजे जातीचं बंधन नाही या ठिकाणी हे लक्षात घ्या तर या झाल्या वधूची अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती आवडली असेल तर तुम्हाला माहिती काय करायचंय चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओ लाईक शेक करायला पण विसरू नका खूप महत्वाचे चॅनल आहे तर बस आजच्या या थांबतो भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बाटासह तोपर्यंत धन्यवाद